नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
वर्षा पर्यटनासाठी गेलेले लोणावळ्यातील भुशी डॅममध्ये पुण्यातील 5 जण बुडाले. तिघांचे मृतदेह मिळाले तर दोघांचा शोध सुरू.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरातील बॅकवॉटर धबधब्यात पुण्यातील सय्यद नगर भागातील 5 जण पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून जात भुशी धरणात बुडाले. लोणावळा येथील भुशी डॅम ओव्हरफ्लो झाला असून या धरणात वर्षा पर्यटनासाठी आलेले पुण्यातील 5 जण होते. त्यात महिला, पुरुष व लहान बालक होते. ते सर्वजण प्रवाहासोबत वाहत गेले व बुडाले आहेत. यातील 3 जणांचे मृतदेह सापडले असून दोघांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. लोणावळ्यातील घाट परिसरात अनेक छोटे मोठे धबधबे आहेत. पर्यटक याच धबधब्यांना आकर्षित होऊन वर्षा पर्यटनासाठी जात असतात. शनिवारी आणि रविवारी जोरदार पाऊस असल्याने मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी झाली होती. येथील भुशी धरण ओव्हरफ्लो झाले असून धरणांच्या पायऱ्यावर हजारो पर्यटक पाण्याचा आनंद लुटत असतात. या घटनेतील पुण्यातील सय्यद नगर येथील काही तरुण तरुणी व महिला लोणावळ्यातील भुशी डॅम येथे वर्षा पर्यटनासाठी आले होते. या परिसरात मोठा पाऊस सुरू असून हे सर्वजण पोहण्यासाठी ओसंडून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात उतरले होते. त्यावेळी पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने या सर्वांना याचा अंदाज आला नाही. आपण पाहू शकता कशा प्रकारे सर्वजण पाण्याच्या प्रवाहात उभे आहेत. मात्र अचानक प्रवाह वाढला. त्याचवेळी हे 5 जण एकमेकांना घट्ट धरून वाचवा वाचवा असा आवाज देऊ लागले. त्यावेळी काही तरुण वाचवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र अखेर दुर्दैवाने ते सर्वजण वाहत पाण्याच्या प्रवाहाबरोबर गेले. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले व शोध कार्य सुरू केले. काही वेळाने 3 जणांचे मृतदेह मिळाले तर इतर 2 जण अद्याप बेपत्ता आहेत. भुशी धरण परिसरात शनिवारी आणि रविवारी सुट्टी असल्याने पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. पुणे, मुंबईसह राज्यातील विविध भागांतून पर्यटक भुशी धरणात भिजण्याचा आनंद घेण्यासाठी आले होते. लोणावळ्यात सतत पाऊस कोसळत असल्याने अखेर भुशी धरण हे ओव्हरफ्लो झाले आहे. भुशी डॅमसह लायन्स पॉईंट, टायगर पॉईंट येथेही पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. पावसाचा आनंद घेण्यासाठी येथे जात असताना काळजी घ्यावी असे पोलिसांनी यावेळी आवाहन केले. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.